नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय असणाऱ्या नावांपैकी एक नाव म्हणजे करिश्मा तन्ना. लव्ह स्कूल, नच बलिये यांसारख्या गाजलेल्या मालिकांमधून तिने प्रेक्षकांच्या मनावर अभिनयाची छाप उमटवली. करिश्मा तिच्या अभिनयासह डान्समुळे देखील चर्चेत असते. सध्या या अभिनेत्रीने दिलेल्या एका मुलाखतीत तिच्या करिअरच्या सुरुवातीच्या दिवसांबद्दलच्या आठवणी शेअर केल्या. करिश्माने दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अभिनय क्षेत्रात आलेल्या अनुभवांवर भाष्य केलं. तसेच तिने रिजेक्शन सामना केल्याचंही सांगितलं. करिश्मा म्हणाली, टीव्ही इंडस्ट्रीने मला खूप काही दिलं आहे. मी आजवर काम करताना निडरपणे कॅमेरा समोर केली आहे. स्क्रिप्ट माझ्या अगदी तोंडपाठ असायची, त्यामुळे माझ्यातील आत्मविश्वास वाढू लागला. परंतु जेव्हा मी चित्रपटांचे ऑडिशन द्यायला जायचे तेव्हा कायम मला नकार मिळाला. त्यानंतर अभिनेत्रीने सांगितलं की अनेकांची अशी मानसिकता असते की जर कोणी टीव्ही इंडस्ट्रीतील कलाकार असेल तर त्याला कास्ट केलं जात नाही. मला सुद्धा हेच सांगण्यात आलं होतं की तू खूप उंच आहेस, तू रोज टीव्हीवर दिसतेस, तुला पाहण्यासाठी लोक थिएटरमध्ये का येतील, त्यामुळे चित्रपटासाठी आम्ही तुला घेऊ शकत नाही, असं म्हणत मला रिजेक्ट केलं जायचं. पण आता मला या सगळ्या गोष्टीचा फरक पडत नाही, असा खुलासा अभिनेत्रीने केला. करिश्मा तन्नाने 2001 मध्ये जेव्हा तिने क्योंकि सास भी कभी बहू थी मध्ये इंदू म्हणून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं तेव्हा ती प्रत्येक घरातील लाडकी बनली. त्यानंतर पालखीपासून नागिन 3 आणि कयामत की रात सारख्या मालिकांनी तिला सुपरस्टारचा दर्जा दिला. मात्र सिनेमा इंडस्ट्रीमध्ये नकार मिळाल्यामुळे ती फारशी दुखावली गेली देखील होती. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा तन्ना आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.